सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं मोठ्या उत्साहात साजरी झाली. मातंग समाजासह सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींकडून अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आलं. जग बदल घालूनी घाव सांगून गेले भीमराव असं म्हणत देशाबाहेर पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराज यांचा पोवाडा सादर करणारे साहित्यरत्न शिवशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं मोठ्या उत्साहात विविध कार्यक्रमांनी साजरी झाली. हुपरीमधील मातंग समाजातील तरुणांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मगाव वाटेगावहून आणलेल्या ज्योतीचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनमध्ये समस्त मातंग समाजाच्या वतीनं जयंती सोहळा झाला. हुपरीचे नूतन मुख्याधिकारी अजय नरळे, पोलीस निरीक्षक NI Chaukhande, मनसेचे तालुका अध्यक्ष दौलतराव पाटील, हुपरी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रियांका जाधव, महावितरणचे कार्यकारी अधिकारी दिगंबर पवार, मंडल अधिकारी अजित साठे, जनता उद्योग समूहाचे नेते अण्णासाहेब शेंडुरे, इंगळीचे लोकनियुक्त सरपंच दादासाहेब मोरे, मराठा समाजाचे माजी अध्यक्ष बाळासाहेब वायंगडे, मीनाताई जाधव, वैशाली कंगणे, माजी नगरसेवक गणेश वायंगडे, धर्मवीर कांबळे, गुरु पाटील, उमाजी पाटील, प्रणील मधाळे यांच्यासह शहरातील सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींनी अभिवादन केलं. दौलतराव पाटील यांनी दिलेल्या अण्णाभाऊ साठे यांच्या मूर्तीचं वितरण आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी RPIचे राज्य सचिव मंगलराव माळगे होते. उपस्थितांचं स्वागत प्रवीण कुंभोजकर तर प्रास्ताविक कबीर अळतेकर यांनी केलं. जयंतीनिमित्त झालेल्या सर्व रोगनिदान शिबिरात शहरातील 69 जणांची तपासणी करण्यात आली. यासाठी doctor Priyanka Jadhav, doctor Prajakta Jadhav, doctor Prakash Giri, doctor Pratiksha Gardi, Prashant Shendrikar, Vishal Jagtap यांच्यासह आशा स्वयंसेविका यांनी सहभाग घेतला. हा जयंती सोहळा यशस्वी करण्यासाठी अनिल धोंगडे, बाबासाहेब कंगणे, अमर कंगणे, मारुती लोंढे, जयपाल गायकवाड, रावसाहेब धोंगडे, विशाल आवळे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.